मी आज स्वयंपाकवाली बाई बनली.
स्वयंपाकवाली बाई काय बनवते?
हा. आणि मी शिकवणार आहे मम्माला.
मम्माला तू शिकवणार आहे जेवण बनवायचं?
हा.
अरे बाप.
आणि मी तिला शिकवणार आहे खिचडी कशी बनवायची.
खिचडी दाखव, काय काय टाकलं तू?
आता तिने सांगितलं तसं टाकलं.
अरे वा वा वा.
मसाला टाकलं.
काय काय टाकलं ग? सांग बरं.
मसाला, धनी पावडर, हळद, तिखट मिरची, हे ते सगळं टाकलं आम्ही.
अच्छा.
आणि इथे पण एक डाळ ठेवली होती, ती डाळ पण आम्ही टाकली. तुरीची तुरी.
तुरीची डाळ.
आता काय टाकू?
आता थोडस हळद मिरची टाकलं गेलं ना?
सगळं सगळं टाकलं.
ठीक आहे.
आता?
आता थोडं तेल पण टाक.
तेल आधीच टाकलं ना.
टाकलं.
हा, टाकलं गेलं. Good good.
अजून?
अजून
तांदूळ कधी टाकू आता?
तांदूळातच टाक.
आता.
मीठ टाकायचं आणि थोडस गरम गॅस वरती राहू द्यायचं.
आणि कुकरच्या शिट्ट्या किती होऊ देऊ ग?
एक, दोन, तीन, चार, पाच.
अरे बाप.
पाच शिट्ट्या.
पाच शिट्ट्या घ्याव्या लागते.
अरे बापरे.
हो.
नाहीतर ते सुक्क राहून जात.
Okay okay.